समास सातवा, मोक्ष लक्षण नाम. श्रीराम समर्थ श्रीराम. मागा श्रोतयाचा पक्ष, किती दिवसा होतो मोक्ष, तेची कथा श्रोते दक्ष होनी ऐका श्रीराम. मोक्षास कैसे जाणावे, मोक्ष कोणास म्हणावे, संत संगे पावावे मोक्षास कैसे श्रीराम. तरी बद्ध म्हणजे बांधला आणि मोक्ष म्हणजे मोकळा झाला, तो संत संगे कैसा लादला ते ऐका श्रीराम. प्राणी श्रीराम. मी जीव ऐसा संकल्पेने प्राणी झाला अल्प देहबुद्धीचा श्रीराम. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, केल्या कर्माचे फळ आपण भोगिनाता श्रीराम.
पापाचे फळ ते दुःख आणि पुण्याचे फळ ते सुख, पाप पुण्यावश्यक भोगणे लागे श्रीराम.
श्रीराम. पाप पुण्य भोग सुटेना आणि गर्भवासही तुटेना, ऐसी जयाची कल्पना दृढ झाली श्रीराम. तया नाव बांधला जीवपणे बद्ध झाला, सोय बांधून कोसला मृत्यू पावे श्रीराम. तैसा प्राणी तो अज्ञान, नेने भगवंताचे ज्ञान, म्हणे माझे जन्म मरण सुटेची ना श्रीराम. आता काही दान करू पुढील्या जन्मास आधारू, तेने सुखरूप संसारू होईल माझा श्रीराम. पूर्वी दान नाही केले म्हणून दरिद्र प्राप्त झाले, आता तरी काही केले पाहिजे की श्रीराम. वस्त्र जुने आणि एक ताम्र नाणे, म्हणे आता कोटी गुणे पावेन पुढे श्रीराम. कुशावर्ती कुरुक्षेत्री महिमा ऐकोनी दान करी, आशा धरली अभ्यंतरी कोटी गुणाचे श्रीराम. रुकाळका दान केला अतितास तुकडा घातला, म्हणे माझा ढिग झाला कोटी तुकड्याचा श्रीराम. तो मी काईन पुढील जन्मे ऐशी कल्पी अंतर्यामी, वासना गुंतली जन्मकर्मी प्राणियाची श्रीराम. आता मी जे देईन ते पुढिले जन्मी पावेन, ऐसे कल्पितो अज्ञानबद्ध जाणावा श्रीराम. बहुता जन्माचे अंती होय नरदेहाची प्राप्ती, येते न होता ज्ञानी सद्गती गर्भवास चुकेना श्रीराम.
गर्भवास नरदेही घडे, ऐसे हे सर्वदा न घडे. अकस्मात भोगणे पडे पुन्हा नीच योनी श्रीराम. बहुत केला होता परी नरदेह संसारी दुर्लभाचे श्रीराम. पाप पुण्य समता घडे तरी नरदेह घडे.
एरवी हा जन्म न घडे हे व्यासवचनी भागवती श्रीराम. नृदेह मध्यम सुलभं सुदुर्लभं प्लवं सुकल्पं गुरुकर्णधारं मायानुकूले नमस्त्वरितं पुमान भवाब्दी न तरेत्स आत्महा. नरदेह दुर्लभ अल्पसंकल्पाचा लाभ, गुरुकर्णधारी स्वयंभ सुख पाववी श्रीराम. देव अनुकूळ नवे जया सोये पापितो प्राणिया, भवाब्दी न तरवे तया आत्महत्यारा बोलिजे श्रीहरी. ज्ञाने विन प्राणियासी जन्म मृत्यू लक्ष 84, तितक्या आत्महत्या त्यासी म्हणून आत्महत्यारा श्रीराम. नरदेही ज्ञानी विन कदा न चुके जन्म मरण, भोगणे लागते दारुण नाना नीच यावनी श्रीराम. रीस मर्कट स्वान सुकर असो ऋषभ बैस खर, काक कुर्कट जंबुक मार्जर सडक बेंडू मक्षिका श्रीराम. इत्यादी नीच योनी ज्ञान नसता भोगणे जनी, आशा धरी मूर्ख प्राणी पुढिल्या जन्माचे श्रीराम. हा नरदेह पडता तोची पाविजे मागुता, ऐसा विश्वास धरिता लाज नाही श्रीराम. कोण पुण्याचा संग्रहो जे पुन्हा पाविजे नरदेहो, दुराशा धरली पाहो पुढिल्या जन्माची श्रीराम. आईसे मूर्ख अज्ञान जन केले संकल्पे बंधन, शत्रू आपणासी आपण होऊनी ठेला श्रीराम. आत्मैव ह्यात्मनो बंधू रात्मैव रिपुरात्मनः, ऐसे संकल्पाचे बंधन संत संगे तुटे जाण. ऐका तयाचे लक्षण सांगिजेल श्रीराम. पाच भूताचे शरीर प्रकृती स्वभावे जगता देह अवस्था अभिमान स्थाने भोग मात्रा गुण शक्ती आदी करून लक्षण चौपटी तत्वाचे श्रीराम. ऐशी पिंड ब्रह्मांड रचना विस्तारे वाढली कल्पना निर्धारिता तत्वज्ञानामते भांबावली श्रीराम. नाना मती नाना भेद भेद वाढती विवाद परितो ऐकत्याचा संवाद साधू जाणती श्रीराम. तया संवादाचे लक्षण पंचभूतिक देह जाण त्या देहामध्ये कारण आत्मओळखावा श्रीराम. देह अंती नासो न जाय त्यास आत्मा मनोनय नाना तत्वाचा समुदाय देहामध्ये आला श्रीराम. अंतःकरण प्राणादिक विषय इंद्रिये दशक हा सूक्ष्माचा विवेक बोलिला शास्त्री श्रीराम. घेता सूक्ष्माची शुद्धी. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण विराट हिरण्य अव्याकृत मूळकृती जाण ऐसे अष्टदेह श्रीराम. चारी पिंड चारी ब्रह्मांडी ऐशी अष्टदेहाची प्रौढी प्रकृती पुरुषाची वाडी दशदेह बोलिजे श्रीराम. ऐसे तत्वाचे लक्षण.